मजबूत आणि टिकाऊ मोरखी. ही मोरखी दर्जेदार पॉलिस्टर ब्रेडेड दोरीपासून बनवलेली असून ती मजबूत आणि टिकाऊ आहे. आकर्षक रंगामध्ये उपलब्ध असलेली ही मोरखी आपल्या जनावरांसाठी उत्तम आहे. गाय, बैल, म्हैस आणि वासरांसाठी ही मोरखी सुरक्षित आणि वापरण्यास सोपी आहे. बारा मिलीमीटर जाडीची हेवी ड्युटी दोरी असल्याने ती दीर्घकाळ टिकणारी आहे. ही मोरखी कौशल्यपूर्ण कारागिरांकडून हाताने तयार केलेली आहे. सुरक्षित बांधणीसाठी मजबूत आणि टिकाऊ बोरखडी लावलेले आहेत. जनावराच्या नाकाला रुतणार नाही त्यासाठी रबरी पाईप लावलेला आहे. दोरी मऊ असून प्राण्यांना कोणतीही इजा न होता वापरता येते. ही दोरी धुण्यास योग्य असून पुन्हा वापरता येते. पर्यावरणपूरक आणि आकर्षक डिझाईनमुळे ती दिसायलाही सुंदर आहे. मेड इन इंडिया, भारतीय शेतकऱ्यांसाठी अभिमानास्पद उत्पादन. मजबूत आणि टिकाऊ मोरखी Krushi Kranti ऑनलाईन शॉपवरून लगेच घरबसल्या ऑर्डर करू शकता.